हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मी आहे रुपाली आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला जत्रेमधून काय काय आणलेलं आहे ते दाखवणार आहे. ब्लॉग पुन्हा बघा, स्किप करू नका. आणि हो मित्रांनो, जे माझ्या चॅनलला नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर हे बघा, एवढ्या वस्तू मी आणलेल्या आहेत. आणि पहिले तर तुम्हाला दाखवते मी ही बॅग जी मला खूप आवडली होती. त्यांनी मला म्हटलं की तू नको घेऊ म्हणून, पण मी घेतलेली आहे. आणि पर्सनली आपल्या लेडीजला किती पण वस्तू आपल्याकडे असल्या पण आपल्याला कमीच असतात. तर ही बॅग कितीची असेल मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मेकअप किट वगैरे ठेवायसाठी खूप सुंदर आहे. कुठे ट्रॅव्हलिंग वगैरे करायचे असेल तर याच्यात आपल्या मेकअप मेकअपच्या सगळ्या वस्तू येऊन जातील असं मला वाटतं. कारण की खूप डीप पण आहे, मधून अशी ब्रॉड आहे. आणि काय प्राइस आहे असेल मित्रांनो मला याची नक्की कमेंट करून सांगा. आणि वॉशेबल आहे पहिली गोष्ट तर, आणि कापड पण खूप सॉफ्ट आहे आणि चांगली क्वालिटी आहे म्हणून मी घेतलेली होती. त्याच्यानंतर हे आहे जे आपलं काही सण वगैरे राहिला तर चौरंगच्या आजूबाजूला रांगोळी काढत बसायची नाही, डायरेक्ट असं ठेवायचं आणि रांगोळी टाकायची. खूप सुंदर अशी रांगोळी होते मित्रांनो. आणि ब्लॉग तुम्ही पाहिला नसेल जत्रेचा तर नक्की जाऊन बघा, त्याच्यात मी टाकलेला आहे. त्या माणसाने आम्हाला रांगोळी काढून सुद्धा दाखवली होती याच्यावर. कारण की कसं आहे मित्रांनो, सण वगैरे येतो ना तर जास्त आपल्याला वेळ नसतो रांगोळी काढत बसायला, तर हे शिक्के ठेवून द्यायचे, खूप लवकर आणि सुंदर रांगोळी पण दिसते. म्हणून मी एक घेतलं होतं. हे मला चाळीस रुपयाला पडलेलं आहे. दक्षू ते बेटा बेटा हे दे, हे हा दे.
हे. घे.
हे त्याने मला चाळीसला दिलं, शंभरला तीन म्हणत होता, पण तीन घेऊन काय करणार आहे. तर त्यांना ही डिझाईन खूप आवडली होती म्हणून मी हे घेतलं होतं. त्याच्यानंतर हे आहेत आपले पावलं, लक्ष्मीचे पावलं आहेत. आणि ही खूप सुंदरसं असं छोटंसं फ्लावर आहे मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल. तर हे आहे काही दहा दहा रुपयाला हे आहे आणि हे चाळीस रुपयाला दिलं त्याने. मला असं वाटलं हे महाग पडलं, याने ते मला तीसला द्यायला पाहिजे, पण तो नाही म्हणत होता. त्याच्यानंतर हे इयरिंग्स घेतलेले आहेत, गोल्डन घेतलेले आहेत. म्हटलं गोल्डन घेतलं तर सगळ्यांवरच चालतील इयरिंग्स. आणि तुमच्यासोबत एक गोष्ट अजून मला शेअर करायची होती की मला एका जणाने काल कमेंट केली होती, तू रिकामी आहे, तुला काय काम आहे, कशाला लाईव्ह घेत बसता, रिकाम्या लोकांचे कामं असतात. तर मला असं वाटतं मित्रांनो, मी रिकामी आहे तर तुम्ही पण रिकामेच आहेत ना माझ्या लाईव्ह बघायला येणारे. कशाला तुम्ही माझ्या लाईव्ह बघतात? मी तर कोणाला फोर्स करत नाही ना कोणाला सांगत नाही की तुम्ही माझ्या लाईव्ह बघायला या म्हणून. आणि दुसरा विषय, अजून एकाने कमेंट केली होती की ताई तू खूप घमंडी आहे. अरे हो, मित्र म्हणजे कसं आहे मित्रांनो की आपल्याला लाईव्ह घ्यायचा आहे तर आपल्यामध्ये थोडासा इगो आणि मला असं वाटतं बोलण्या बोलायचं थोडंसं स्ट्रिक्ट ठेवावं लागतं, नाहीतर लोक खूप घाणघाण कमेंट करतात. आणि जो लाईव्ह घेतो त्यालाच ह्या सगळ्या गोष्टी माहिती असतात मित्रांनो. आणि मला त्याला खूप लोकांनी बोललं पण, अरे मग तू रिकाम टेकडा आहे म्हणून तू तू बी तर लाईव्ह बघत आहे, तुला कोणी इन्व्हाइट इन्व्हिटेशन कार्ड नव्हतं दिलं लाईव्हला यायला. तर त्याने दोन कमेंट केल्या आणि तो चालला गेला. आणि एक मराठी माणूस आहे, मी त्याचं नाव घेणार नाही. मला असं वाटतं की तुम्ही यूट्यूबमध्ये तुम्हाला मी कमेंट करायला सांगितले आहेत. तर ॲटलिस्ट तुम्ही कोणासाठी चांगलं बोलू शकत नाही तर कोणासाठी घाण पण नका बोलू असं वाटतं मला. कारण की आजपर्यंत मी यूट्यूब इंस्टाग्राम वापरत आहे, आजपर्यंत मी कोणालाही वाईट कमेंट केलेली नाही मित्रांनो. आणि कसं आहे माहिती आहे का, एक मला म्हणतं की शंभूड शंभू एक व्हिडिओ होता बघा, कांद्याचा व्हिडिओ होता, कांदा कापायचा कालचा व्हिडिओ आहे, पाहिला नसेल तर तुम्ही नक्की जाऊन बघा, शॉर्ट्स आहे. तर कांदा कापायचा व्हिडिओ होता, तर एक मला म्हणतो शंभूड लाव तुझ्या हाताला. ही कोणती पद्धत आहे मित्रांनो? आणि एवढा घाणेरडा स्पष्ट मराठीत लिहिलेला आहे त्याने. आणि मी एक गोष्ट तुम्हाला सांगते, मराठी माणूसच मराठी स्त्रीला बोलतो ना त्यावेळेस मला खूप वाईट वाटतं. आणि थोडंसं तुम्ही तुम्हाला काही संस्कार असतील तर थोडं विचार करून कमेंट करत जा, काही घाण कमेंट कर करू नका. आणि जो घाण कमेंट करेल त्याच्यासाठी तर मी सांगितलं आहे त्याला मी ब्लॉक करेन, नाहीतर मग हाईड केलं जाईल. आणि अशा घाणेरड्या लोकांचं माझे तुम्ही व्हिडिओ बी बघू नका आणि माझ्या लाईव्हमध्ये येऊ नका, गरजच नाही मला अशा घाणेरड्या लोकांची. आणि ज्यांनी कमेंट केली असेल त्यांना त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचायला पाहिजे मित्रांनो, एवढीच माझी आशा आहे. खूप व्ह्यूज येऊ द्या आणि लाईक करा, शेअर करा, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो. आणि हो, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, see you tomorrow. आज मी दोन वाजायला लाईव्ह घेणार आहे नेहमीप्रमाणेचा आपला जो टाइम आहे तो. आणि यूट्यूबवर छान छान कमेंट करा, सगळ्यांच्या कमेंटचा मी रिप्लाय देईल. आणि अजून एक गोष्ट मित्रांनो जे तुम्हाला सांगायचं मी विसरले, की खूप जणांना असं वाटतं की मी रिप्लाय देत नाही. मला तुम्ही सांगा, जर लाईव्हमध्ये दोनशे लोक असतील तर मला रिप्लाय द्यायला वेळ लागणार आहे. आजपर्यंत असं झालं नाही की मी कोणालाही रिप्लाय दिला नाही, सगळ्यांना रिप्लाय दिलेला आहे मी आणि सगळ्यांच्या कमेंट मी वाचते. जर तुम्हाला राग येते येत असेल मित्रांनो तर त्याचं मी काही करू शकत नाही. तुम्हाला असं वाटतं की तुम्ही चार कमेंट केल्या त्याच्यातली एक कमेंट मी आता पुढे पुढे वाचेल, कारण की आता लाईव्हमध्ये खूप लोक येत आहेत आणि माझी पण कॅपॅसिटी आहे वाचायची आणि लोकांना हँडल करायची, म्हणून दोनशे लोक आहेत तर मी सगळ्यांच्याच कमेंट मी वाचत बसणार नाही. आणि खूप लोक म्हणतात मग आम्ही जातो, तू आमची कमेंट वाचत नाही. अरे ही कोणती पद्धत आहे? मग तुम्ही आलेच कशाला? तुम्हाला मी बोलवलंच नव्हतं ना लाईव्हमध्ये. मला कोणत्याही प्रकारचा घमंड आणि इगो दाखवू नका, सगळ्यांना रिक्वेस्ट आहे. आणि जशी मी आहे तशी ही रिअल आहे. जर तुम्हाला माझी पर्सनॅलिटी आवडत असेल, माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही बघा, आणि नसेल आवडत तर तुम्ही नका बघू. ही माझं क्लिअर तुम्हाला सांगणं आहे. तर बस एवढंच मला सांगणं होतं. आणि मित्रांनो, ज्याला राग आला असेल तर जे सत्य आहे ते सगळ्यांना रागच येतो त्या गोष्टीचा. मी आजपर्यंत कोणालाही असं म्हणत नाही जबरदस्तीने तुम्ही लाईकच करा, सबस्क्राईब करा, नाही. ज्या लोकांना माझे व्हिडिओ आवडतात, जे लोक मला पसंत करतात ते लोकच मला लाईक सबस्क्राईब करावं ही माझी इच्छा आहे. घाणेरड्या लोकांनी मला लाईक बी करू नका आणि सबस्क्राईब बी करू नका. हो, मला जेव्हा सक्सेस व्हायचा असेल तेव्हा मी होईल, पण मी चांगल्या लोकांना चांगल्या लोकांसोबतच मला सक्सेस व्हायचं आहे. असे घाणेरड्या कमेंट आणि घाणेरडे सबस्क्रायबर मला नकोत. तर चला बाय बाय. कितीही बोलला तर कमीच आहे या घाणेरड्या लोकांसाठी. तर बाय बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.